सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, कापसाच्या बाजारभावात तुफान वाढ झालेली असून कापूस बाजारभाव आठ हजार दोनशे रुपयाच्या सुद्धा वरती गेलेला आहे. तर कुठल्या बाजार समितीमध्ये कापूस या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कापूस बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर. आता एक किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च अठराशे रुपये नव्हे तर केवळ बाराशे पन्नास रुपयामध्ये पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत. ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या. कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे अमरावती. आवक पंच्याहत्तर क्विंटलची. कमीत कमी दर सात हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार पाचशे रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार चारशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे मारेगाव. आवक सातशे अठ्ठ्याहत्तर क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार पाचशे रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार शंभर रुपये. पुढची बाजार समिती आहे देऊळगाव राजा. आवक एक हजार सातशे क्विंटलची. कमीत कमी दर सात हजार सहाशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर आठ हजार दोनशे रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार आठशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे परभणी. आवक एक हजार पाचशे पन्नास क्विंटलची. कमीत कमी दर सात हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर आठ हजार वीस रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार नऊशे पन्नास रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कापूस बाजार भाव. आपल्या जिल्ह्यामध्ये सध्या कापूस या पिकाला काय भाव चालू आहेत हे आपल्या जिल्ह्याच्या आणि आपल्या नावासह व्हिडिओ खाली कमेंट करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्या नावासह आपली कमेंट वाचून दाखवल्या जाईल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.